राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन आजपासून नागपूरमध्ये सुरू. सुमारे 35,000 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर. परभणीत घडलेल्या घटनेवर चर्चेसाठी राज्य सरकार तयार, मात्र अशा घटना टाळण्याच्या दृष्टीनं विरोधकांनी राजकारण न करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. बीडमधील मस्साजोग इथल्या सरपंच हत्या प्रकरणाचे विधान परिषदेत पडसाद. या हत्येचा तपास SIT मार्फत करण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. मुंबईत बेस्ट बसचे अपघात टाळण्यासाठी आणि प्रवाशांच्या सुरक्षेसाठी सरकारचा उपाययोजनांवर भर. बेस्टसाठी 1300 बसेस नवीन घेण्याचा निर्णय, मुख्यमंत्र्यांची माहिती. EVM विरोधात विधिमंडळ परिसरात विरोधकांचं आंदोलन. विरोधक EVMवर संशय घेत जनमताचा अपमान करत असल्याचा सत्ताधाऱ्यांचा आरोप. राज्यसभेत संविधानावरील विशेष चर्चेला वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली सुरुवात. स्वार्थासाठी तत्कालीन काँग्रेस सरकारांनी संविधानात बदल केल्याचा सीतारामन यांचा आरोप. भारत दौऱ्यावर असलेले श्रीलंकेचे अध्यक्ष अनुरा कुमारा दिसानायके यांचं राष्ट्रपती भवनात समारंभपूर्वक स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी द्विपक्षीय चर्चा. 2026 पर्यंत नक्षलवादाचा समूळ नायनाट करणार, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा पुनरुच्चार. जादुई तबला वादनानं जगभरातल्या संगीतप्रेमींना मंत्रमुग्ध करणारे विख्यात तबला नवाज उस्ताद झाकीर हुसेन यांचं अमेरिकेत निधन. आणि बॉर्डर गावस्कर कसोटी मालिकेच्या तिसऱ्या सामन्यात पहिल्या डावात ऑस्ट्रेलियाच्या 445 धावा, भारतीय फलंदाजाची अडखळत सुरुवात. नमस्कार.